साडेसहा वाजले आणि मला वाटलं खूप उजाडलं, एवढं चव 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 यांचा आवाज चालू आहे तर, पण बघा ना काहीच उजाडलं नाही. आणि जवळजवळ सहा वाजून बावीस मिनटं झालेली आहे. हो, किती अंधार आहे. आज बावीस डिसेंबर तर नाही ना, कारण सगळ्यात लहान रात्र असते. एकवीस डिसेंबर का बावीस डिसेंबरला सगळ्यात लहान रात्र असते असं म्हटलं जातं. साडेसहा वाजले ना तशी उजाडलं. बापरे, किती उशिरा दिवस उगवता हा. आणि यांची चिमण्याची च या पक्ष्यांची चावचाव चालू होती, बंद झाली. त्यांना वाटलं त्याला एकमेकाला उठवीत होते वाटतं, झोपले पुन्हा. चला दहा पंधरा मिनटं मस्त फेरफटके मारून येते. हे सकाळचं धुकं <laughs> रोज पडतंय, पण अगदी थोडं थोडं आहे, याच्यापेक्षा पण जास्त असतं, पण ते कधी पडेल काय माहिती. आठ वाजले आणि बघा अजूनसुद्धा सूर्य नाही, आभाळ आभाळ पाऊस पडतो का काय आज पुन्हा कालच्यासारखा. आणि मी कोलमची काढली रांगोळी, पण मला काही जमली नाही आहे. असं जाऊ द्या, शिकल मी आता ही कोलमची. चांगली दिसायला ती अट्रॅक्टिव्ह वाटते, पण काढायला जमत नाही ती, आणि म्हणूनच मी तुम्हाला लांबून दाखवली. जमली नाही ती मला. असं चला मी बाकीचे कामं आवरून घेते सर्व. आल्यानंतर झाडलोट केली मी. इकडं वरण झालं आहे, म्हणजे शिजून घेतलं आणि इकडं भात टाकला. आता ह्या कुकरची गंमत माहिती आहे, त्याच्यामुळं मी ना एकच केलं, म्हटलं एकच ठेवा, तर ती पण एकच शिट्टी झाली आणि बाकीची सगळी हवा निघाली. तर मस्त फ्रीजरमध्ये ठेवली ती रिंग आणि पाण्यातही धुतली, जवळजवळ पंधरा वीस मिनटं फ्रीजरमध्येच होती, तरी पण तिचं काहीच वात भरला तो भरलाच. आणि ही इकडं आपली कोथिंबीर ही एवढी आहे बरं का. आणि काल आहे ना अख्खी एक म्हणजे जवळजवळ आली तशी दोन तास मी ही कोथिंबीर निवडत होते. त्याचं काय झालं, आले तशी ती खूप चिखलानी भरलेली होती. मग दोन बादल्या मला ते धुवायलाच लागल्या सगळ्या, सगळी माती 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 झाली होती. आणि मग दोन तीन बादल्या, मग तिसऱ्या बादलीतलं मग ती जेव्हा चांगलं निवडलेलं दिसलं, म्हणजे माती दिसली नाही, आणि मग ती काढली आणि मग ती थोडं वेळ सुकवायला ठेवली. आणि मग ही कोथिंबीर आणि मेथी दोन्ही बसले निसत, तर जवळजवळ दोन तास लागले. आता ती मला चिरायची आहे, पण आता काय करते पुन्हा धुवून घेते ती. असं करते, ही बाकीची ठेवते. तसं आहे ना खराब व्हायला बसली म्हणून आहे ना पटापटा करते मी, काही ना काही पदार्थ चालूच आहे.
आज मी फक्त पानं पानच निवडून घेणार आहे याच्यातून. काड्या खूप काल काढल्या, इतक्या काड्या काढल्या की बस, पण अजूनही दिसतात तरी काढते मी.
तर आज माझ्या जेवणामध्ये काय काय मेनू आहे, वरण भात आहे, ह्या कोथिंबीराचे मुटके बनवणार आहे आणि काय गाजराचा हलवा पडलेला आहे, तो गरम करून खाईन. तर तसं तो टिकतो म्हणा फ्रीजमध्ये ठेवल्यावर, मग रोज थोडं स्वीट म्हणून खाईन. आणि मुटके बनवणार आहे. आता मुटक्याला माझ्याकडं बाजरीचं पीठ नाही आहे, तर मी आता थोडंसं डोकं लावून वेगळं करते, काहीतरी टाकते त्याच्यात. अगदी थोडंच आहे, खूप पण नाही आहे. आता तो भात होतोय तोपर्यंत माझं ही सर्व तयारी होऊन जाते. आता हे एवढंसंच पीठ आहे बाजरीचं, ते घेते टाकून याच्यात. जिरेपूडसुद्धा वाटलेलीच होती, ती पण टाकते. हे थोडंसं गव्हाचं पीठ. आता काय मला डोकं लावायचीच बारी आली, आता काय करावं. याने काय होतील, पूर्ण पीठ आतमध्ये जाईल, मस्त खुसखुशीत वड्या होतील.
हे आहे बेसनाचं पीठ.
आणि अजून हे आहे तांदळाचं पीठ, हो थोडंसंच टाकते कारण खूप पीठ झालेले आहे. चला आता याच्यामध्ये मी टाकते मीठ, मसाले, मसाला, हळद, लाल तिखट, मस्त हिरव्या मिरचीचं नाही करत मी, लाल तिखटाचीच करते. बाकी का टाकाय थोडीशी हिंग पावडर. आता धणे म्हणजे कोथिंबीर असल्यामुळे धणे पावडर टाकायची काही गरज नाही. आता हे मळून घेते छान. आणि याच्यात राहिले तीळ, ते तीळ पण टाकायचे, ते टाकून घेते. तर अंदाजे टाकते, तर एक दोन चमचे असतील ते. तर पीठ कमी येत आहे, कोथिंबीर जास्त झाली, तर ह्याच्यात थोडंसं गव्हाचं पीठ टाकते मी, आणि बेसनाचं पीठ भरपूर टाकलं आहे मी. आता माझं हे सगळं अंदाज पंचायत चालू आहे बरं का करायचं, कारण बाजरीचं पीठ नाही आहे, नाही तर थालपीठ जे आहेत ना, जी मुटक्याची प्रोसेस आहेत ना, ती अगदी थालपीठासारखी असते, फक्त एवढंच का ते वाफवायचे असतात आणि ते थापायचे असतात. पण आता असं झालं आहे की बाजरीचं पीठ जेवढं पाहिजे होतं तेवढं नाही भेटलं, आणि शिवाय कोथिंबीर पण जास्त आहे आणि जाणून बुजून मी जास्त टाकलेली आहे कोथिंबीर.
तर हे दोन चार दिवस माझं कोथिंबीरचंच खाणं होणार आहे आणि त्यामुळं मग मी जे मागचं थालपीठाचं पीठ उरलं होतं ना ते सगळं वाट्यानी ते टाकून दिलं मी. आणि मग काय बेसन पीठ आणि तांदळाचं पीठ, तांदळाच्या पिठाने तर कुरकुरीत होतं, दुसरं काय असणार आहे. चला झालं, मिळून आलं थोडंसंच मी तर टाकलं गव्हाचं तर. आणि इकडं माझा भात पण झालेला आहे, थोडीशी कणी वाटते. आज सुद्धा पावसाचं चिन्ह दिसतंय, सकाळपासून ऊन पडलेलंच नाही, अगदी काहीतरी असं आंबट गोड असं ढगातल्या ढगात, ते ऊनही जाणवा ना मला. याच्यात मीठ राहिलं टाकायचं, मीठ घेते टाकून. आता अशा वेळेस मीठ असं टाकलंय तर आता हेच मला खूप मळून मळून घ्यावं लागेल, म्हणजे छान मळलं पण जाईल. चला आता मीठ टाकल्यानंतर तर छान झालंय आता ते. आता वड्या बनवायच्या असताना काय करायचं, असे मस्त वट वेटोळे करायचे असे गोल गोल छान. आता याच्यावर मी काय करणार आहे, याच्यात तुम्ही ओवा पण टाकू शकतात बरं का, मी नाही टाकला. तर बघा असे छान दिले असे वेटोळे, थोडेसे ते जरा मी पातळच धरते. चला आता मस्तपैकी असे चार झाले. आता यांना वाफवते, तर वाफवते कसे मी बघा दाखवते. पातेलं ठेवलं, त्याच्यात मध्ये पाणी घेतलेलं आहे आणि आता याला उकळी आली का हे ठेवणार आहे, पण आता ठेवून देते, हे लगेच येईल त्याला उकळी. आणि त्याच्यावर मस्तपैकी असं घट्टपैकी झाकण ठेवते. चला आता हे होईल पाच दहा मिनिटामध्ये. थालपीठ किती कसं म्हणजे कोथिंबीर किती असू द्या, जर थालपीठ करायचं ठरलं ना तर बाजरीचं पीठ एक वाटी असेल, अर्धी वाटी असेल, गव्हाचं पीठ अर्धी वाटी, असं अर्धी अर्धी वाटीचं प्रमाण ठेवून सुद्धा छान होतं. पण जास्त जर गव्हाचं पीठ, पण याच्यामध्ये ना मला जास्त गव्हाचं पीठ आवडत नाही, कारण त्याचा काय होतो गचका होतो. पण मग ते असं म्हणजे ते मिळून येण्यासाठी, ते सर्व असं गोलाकार व्यवस्थित होण्यासाठी ते ज्वारीचं पीठ बाजरीचं पीठ छान वाटतं. तर याच्यामध्ये तीन प टाकले तीन चार, तसं ज्वारीचं पीठ टाकून पण केलं असतं, पण नको म्हटलं. चला आता घेते आवरून, केला असा जुगाड. <laughs> चला आपण झाले का बघूया. त्याला खूप वेळ लागत नाही, अगदी पाच मिनिटात होतं ते. पाच मिनिटं ठेवले. सुरी टाकून बघूया, चिटकत नाही. तर आपण यांना काढून घेऊया, तेव्हाच होऊन जातात ते. तर आता मी बंद करते, हे याच्यावर होऊन जाते. तोपर्यंत मी काय करते, वडना वरणाची तयारी करून ठेवली, ते करून घेते आणि मग ते तळायला घेते. डाळ शिजल्यासारखे वाटत नाही आहे. ठीक आहे, फोडणी देऊन शिजवते पुन्हा. जवळजवळ साडे अकरा म्हणजे अकरा वाजत आलेली आहे. काही शिट्ट्या झाल्या नाही. चला आता हे नंतर मला शिजवायला ठेवावंच लागणार आहे. आता फोडणी तर दिली आहे, मी बाजूला ठेवते आणि नंतर शिजवून काढते. तर कारण काय उपयोगच नाही त्याचा. आणि इकडं सगळं आता तर बघा आपल्या या वड्या आता यांना कापायच्या आहे. आणि हिवाळ्यात असं तिळाचं खाल्लेलं तर चांगलंच असतं म्हणा, म्हणून मी आवर्जून तीळ टाकत असते. तसंच एक कंपल्सरी टाकणं गरजेचं आहे असं काही नाही. अजून ते थंडच झाले नाही तर ते तेल टाकून घेते. कोथिंबीरीच्या वड्या तळताना काय करायचं, ग्लॅ गॅसची जी फ्लेम आहे ती खूप कमी पण नाही करायची आणि खूप वाढव पण नाही करायची. कमी केल्याने काय होतं, तेल शोषून घेतं आणि जास्त जर फ्लेम जर ठेवली ना तर ते जळले जातात. म्हणून मध्यम आकाराची ठेवायची. तसे ते शिजलेलेच आहे, तो काही प्रश्न नाही. मग आपल्याला फक्त कुरकुरीत आणि छान आतमध्येपर्यंत कुरकुरीत होण्यासाठी मध्यम आकाराची फ्लेम ठेवायची.
गॅसची फ्लेम कमी केलेली आहे, तसं ते शिजलेले आहेच आहे, फक्त हे एवढंच का जळू नाही याच्यासाठी. चला मस्त काढून घेतलेली आहे, मस्त असं कुरकुरीत झालेली आहे. हे बघा, हे बघा आवाज दाखवते.
खूप छान कुरकुरीत झालेली आहेत. मस्त आवाज येऊन गेला. चला आता हे बाकीचे मी घेते हे करून. कुरकुरीत आवाज तिथपर्यंत ऐकू आला असेल, इतकी कुरकुरीत झाली आहे मस्त वेगळी. चला आता मी पटकन करून घेते, मला पण काही राहत नाहीये. आणि हे अजून वरण मला शिजवायचं पण आहे. अजून हे बाकीचे शिल्लक राहिलेले आहेत तळायचे. कोथिंबीर अर्थात जास्त झालेली आहे, पण असेच खूप छान लागत आहे. मी टेस्ट करून पाहिलं, अगदी जुगाड पद्धतीने केला होता ना, म्हणजे पीठ बीट वगैरे मिक्स केले होते दोन तीन, पण खूप टेस्टी झालेली आहे आणि कुरकुरीत तर बापरे. तर मी म्हटलं होतं हे संध्याकाळी तळू, तर आता आत्ताच तळून घेते, कारण राहणार नाही आहे ते. चला आता एक फोटो होऊन जाऊ दे आपल्या कोथिंबीर वडीचा. बघा किती सुंदर दिसत आहे आणि खायला तितक्याच रुचकर. असं तांदळाचं पीठ टाकलं का खूपच छान होतात रुचकर, आणि बेसनाचं पीठ. बाकीचे काही पीठ महत्त्वाचे नसतात, पण मी टाकलं कारण चव येण्यासाठी. बाजरीचंही पीठ टाकलं, गव्हाचं पण थोडंसं टाकलं, तर भन्नाट चव झालेली आहे. तसं ओवा टाकायचा मी विसरलेली आहे. मीठ किती शेवटी टाकलं, शेवटी विसरता विसरता का होईना, म्हणजे वस्तू जिन्नस विसरता विसरता, म्हणजे त्याच्यामध्ये ते जिन्नस टाकता टाकता बरंच विसराळूपणा झाला होता, बरंच विसर विसरली होती, पण तरी पण आपली ही कोथिंबीर वडी झालेली आहे. आता जे शिजलेलं नव्हतं वरण ते शिजायला टाकून दिलंय मी. आता फोडणीचंही टाकून दिलंय, तर अजून ठेवते अर्धा तास आणि घेते असं शिजून. मग आता तोपर्यंत काय अकरा वाजली आहे, तोपर्यंत काय याच्यावर फडशा पडते, मग हे खाते. मग एवढे काही खापणार नाही आहे. <laughs> चला वरण शिजलेलं आहे. आता ही पहिलीच वेळ नाही, ही माझी दुसरी वेळ आहे <laughs> फोडणी देऊन वरण शिजवलेलं. आधी शिजलेली डाळ कुकरमध्ये तशीच राहून गेली, म्हणून फोडणी देऊन शिजवलेली व मग फोडणी देऊन वरण शिजवलेलं. तर चला आता झालेलं आहे. आता मी घेते ताट करून. जेवढ्या कोथिंबीरीच्या वड्या होत्या ना तेवढं सगळं संपवलेलं संपलेलं आहे. आणि मुश्किल त्याने मी बाजूला ठेवले दोन तीन, कारण हे ताट मला भरवायचं होतं व्यवस्थित जे केलेलं आहे त्या पद्धतीने. ते चार ठेवले ते बी जबरदस्तीने. आणि आता मी ताटात वाढून घेते. आणि वरणाला आता मस्तपैकी उकळी आलेली आहे. मी मगाशी थोडंसं पाणी टाकलं होतं, कारण खूप शिजून शिजून ते पार खाली तळा तळापर्यंत गेलं होतं, मी लक्षच काही दिलं नाही. चला आता मी वरण घेते ताटामध्ये. आणि बघा आपलं असं ताट भरलेलं आहे. इकडं भात, वरण, कोथिंबीर वडी आणि अगदी गाजराचा हलवा अगदी किती लाल लाल जरद दिसतंय. कालच आहे बरं का, काल आपण बनवलेला, तर तो राहू शकतो फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर छानपैकी. आणि इकडं आता सगळं ताट भरलेलं आहे. एवढं बस झालं. मी आता काय खूप खाल्ले त्या आळूवड्या, ते सॉरी खूप खाल्ले मी कोथिंबीर वड्या. तर निम्मं पोट तर माझं याच्यातच भरून गेलं. आणि राहवलं जातं का असं तळलेलं काढल्यावर बाहेर कुरकुरीत असल्यावर तर मग खा खाल्लंच जातं. तर हे मुश्किल त्याने मी बाजूला ठेवलं होतं. <laughs> सांगायला मला तर काही वाटणार नाही आहे, सांगू राहिले मी. चला मग आता घेते जेवण करून. आणि चला मंडळींना आणि माझ्या मैत्रिणींना चला या जेवायला. आणि साजूक तूप पण टाकते मी याच्यामध्ये. आणि चला आपण मस्त गरमागरम वरण भात, अळूवडी, गाजराचा हलवा खाऊया. एवढं असलं म्हणजे काय भातच वेगळे. चला चला बाजार आला आज, आठवडी बाजार रविवारचा. काय चालू आहे ग तुझं?
रांगोळ्या पडते
शेवग्याची शेंगा, कांद्याची पात, पावभाजी मसाला आणला का नाही?
तर काय डोबळे
कोणती रांगोळी काढत होती बघ ही?
ये मला एकदा म्हणा काय भरलं.
काही द्यायचं जोडून, चांदणी काढायची. चला मी चालले आता, एवढा बाजार काढते. तुला पाहिजे का कांद्याची पात का ग? पावभाजी मसाला आलेला आहे.
ढोबळी मिरची नाही भेटली डब्बू.
अगं बाई डब्बू नाही भेटली. याच्यात बीट पण टाकतात बरं का काही काही जण पावभाजीत.
चला आता बाजार भरूया. आणि मी फ्रीज म्हणजे दर आठवड्याला आहे ना स्वच्छ करत असते, म्हणजे अगदी पुसून. तर पुसायला काय मी काय असं लिक्विड वगैरे नाही वापरत, आपलं निरमाचं पाणी करायचं आणि सगळं पुसून काढायचं बाहेरून आतून. आता तो फ्रीज फार जुना आहे, पण जुनी गोष्ट असली तरी ती चालती आहे, मला चांगली साथ देते आहे. मग ते नीट बघितलं पण पाहिजे. आधी सुरुवातीला वाटायचं काय दाखवा गड्या फ्रीज, पण मी अभिमानाने सांगते, अरे वा किती दिवसपर्यंत माझा हा फ्रीज टिकून राहिलेला आहे. फक्त थोडंसं थोडंसं त्याचा रंग गेलेला आहे, काही हरकत नाही, तो आपण फासून देऊ. तसा रंग घेऊन येईन मी आणि बाहेरून फासून देऊ. आतमध्ये तर मस्त बनवलं की नाही छान. हे काय त्याचे सगळे दागिने वगैरे नवीन वस्तू आलेले आहेत. आणि काय हे बाकीचं सगळं छानच आहे, एक सुद्धा सामान गायब नाही आहे, म्हणजे खराब नाही का काय नाही. फक्त ते त्याचं झाकण वरचं होतं ना ते गेलेलं आहे, पण ते अर्धवटच बसते. हे मी त्यांना म्हटलं होतं थोडं मोठं आणा, इकडं सरकवलं का ते मागं मागं उघडं पडतं आणि इकडं पुढं सरकवलं का हे इकडं उघडं पडतं, असं पूर्ण बंद पाहिजे होतं. बघू आता इथं प्लॅस्टिकचं काहीतरी लावते. चला आता मी सर्व हा बाजार भरून घेते. आणि मी ह्यावेळेस सांगितलं होतं त्यांना पावभाजी मसाला घेऊन या. सगळं सगळं सामान आणायचे, पण ते पावभाजी मसाला नसला तर मग जमत नव्हतं करायला. पुन्हा गाजरं आणले, काही खरं नाही बाबा, जाऊ दे बरं. ते गाजरं काय आहे, पुन्हा मोसम गेला तर संपल. चला आता कांद्याची पत्तीचा काहीतरी आपल्याला रेसिपी करून दाखवता येईल. तशी फारशी आवडीची नाही माझी कांद्याची पात, पण सारखी सारखी काय ते सारखं सारखं काय ते वांग्याची भाजी करून दाखवू, बटाट्याची भाजी करून दाखवू, भेंडीची भाजी करून दाखवू, म्हणून म्हटलं कांद्याची पात आणा, जेणेकरून मग ते <laughs> रेसिपी दाखवतो दाखवतो ते खाल्ली तरी जाईल. आणि बाबा बाबा फ्लावर लय आणली मला. फ्लावर मी खरं म्हणजे पावभाजीला सांगितली होती आणायला. फक्त आता प्रश्न पडला आहे पाव पाव मिळण्याशी मत. आता पाव कधी मिळतात, म्हणजे पाव कुठं भेटतात ते. पावभाजी मसाला आणलेला आहे, त्याच्यामध्ये बरंच टाकतात, मी दोन चारच ॲटम टाकते, जास्त टाकत नाही. चला माझी यूट्यूब फॅमिली, तुम्हाला आजचा रविवारचा व्लॉग कसा वाटला जरूर कमेंट करा. आणि सकाळी मी काय बनवलं होतं, हां कोथिंबीर वड्या बनवल्या होत्या, ते पण बरेचसे पिठं वापरून, ते तुम्हाला कसे वाटले आहे जरूर कमेंट करा. आणि खूप टेस्टी झाले होते बरं का, असे बनवले होते तर. आणि चला आता हे सगळं भरून घेते मी आणि भेटूया आपण अशाच नवनवीन व्लॉगमध्ये. Bye bye.